Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय CHAWADINEWS.com. पंतप्रधान मोदींच्या सुरक्षेत असलेल्या कमांडोने महाकुंभात हे काय केलं? व्हिडिओ होतोय व्हायरल. महाकुंभच्या 25व्या दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी त्रिवेणी संगमात स्नान केलं. यावेळी पीएम मोदींच्या सुरक्षेची जबाबदारी स्पेशल प्रोटेक्शन ग्रुप SPGकडे होती. यावेळी कडक सुरक्षा व्यवस्था ठेवण्यात आली होती. दरम्यान SPG कमांडोंचा एक व्हिडिओ वेगाने व्हायरल होत आहे. महाकुंभमेळ्यादरम्यान SPG कमांडोंचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होताना दिसत आहे. हा व्हिडिओ के सागर कुमार यांच्या सुदर्शन न्यूज नावाच्या अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आला आहे. वापरकर्त्याने लिहिलंय, देशातील सर्वात शक्तिशाली SPG कमांडोने ड्युटीवर असताना संगममधून पाण्याचा एक घोट घेतला, अन्यथा SPG कमांडोंचे डोळे कर्तव्य बजावताना इकडे तिकडे देखील फिरत नाहीत. पण त्यांना हे देखील माहीत आहे की सनातनमध्ये शक्ती आहे. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर SPG कमांडोंचं सर्वत्र कौतुक होत आहे. एकंदरीतच हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. या व्हिडिओवरती कमेंटचा पाऊस देखील पडतोय. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला का? हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. CHAWADI NEWS channel subscribe करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओखाली सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा व नंतर येणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.